नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychology या आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत आहे. मी एक professional psychological counsellor, life coach तथा न्यूट्रिशियन. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. हो, मुलगी. आपल्या मुलीला आपल्याला काही गोष्टी समजावून सांगायच्या आहे आणि स्पेशली जेव्हा ती टीन एजमध्ये येते त्यावेळेस आपल्याला आपल्या मुलींसोबत काय बोलायचं आहे, एक आई म्हणून आपल्याला काय बोलायचं आहे हे आपल्याला जाणून घेणं फार गरजेचं आहे. म्हणतात ना, मुलगा हा भाग्याने मिळतो पण मुलगी ही सौभाग्याने मिळते. तर जी एवढं सौभाग्याने आपल्याला मिळालेली मुलगी आहे तिच्यावर एक चांगले संस्कार करणे, तिला चांगल्या गोष्टी समजावून सांगणे हे आपलं आईचं कर्तव्य आहे. तुम्हाला माहिती आहे का, आपले पुरातन लोक आणखी एक गोष्ट म्हणतायत, ती म्हणजे की मुलगा हा कुणाच्या तरी इच्छेने होत असेल, पण मुलगी ही कुणाच्या इच्छेने होत नाही, तर ती परमेश्वराच्या इच्छेने होते, म्हणजे आपल्या देवाच्या इच्छेने होते. अशा या मुलीसाठीच मी काय टिप्स द्यायच्या हे आज आपणासमोर घेऊन आलेले आहे. कसं आहे, मुली छोट्या असतात, त्यांच्या आपण लाड कौतुक सगळं करतो, पण जशा मुली मोठ्या व्हायला लागतात तसं आईवडिलांच्या हृदयाचा ठोका हा चुकायला लागतो, त्यांना एक काळजी वाटायला लागते. पण काळजी करू नका, आपण आपल्या मुलांना जर योग्य संस्कार दिले, योग्य वागणूक दिली तर त्यांचं पाऊल कधीच चुकीच्या दिशेने पडणार नाही. तर आपल्याला आपल्या मुलीशी हितगुज करताना जेव्हा ते टीन एजमध्ये येते स्पेशली, त्यावेळी तिला आपल्याला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की तू कुणापेक्षाही कमी नाही, तू स्वतंत्र आहे, तू तुझे विचार करायला स्वतंत्र आहे, तुला वाटते ती गोष्ट तू करू शकतो. बऱ्याच ठिकाणी काय होतं, बहीण भाऊ असले तर मुलीकडे नाही नाही तू काय मुलगा आहेस का, मुलींनी हे करायचं नाही असं म्हणू नका. कारण तिला उलट तुम्ही हे सांगा की अगं तो करू शकतो तर तू का नाही, मुलगी कुठेही मागे नाही आहे.
इनफॅक्ट मुलगी एक पाऊल मुलाच्या पुढे चाललेली आहे आता, तेव्हा तिला तिच्या अस्तित्वाची, तिच्यामध्ये असलेल्या गुणांची ओळख करून द्या. तिचा आत्मविश्वास वाढवा की तुला कुठलीही गोष्ट अशक्य नाही. तुला पायलट बनायचं आहे, तू बनू शकतो. तुला सैन्यात जायचं आहे, तू बनू शकतो. तू नेव्हीत जायचं आहे, तू जाऊ शकतो. तू एक लीडर बनू शकतो, तू एक व्याख्याता बनू शकतो. तुला पाहिजे ते तू बनू शकतो. तिला उदाहरण द्या, तिला उदाहरण द्या मनु भाकरचं, तिला उदाहरण द्या मेरी कॉमचं, तिला उदाहरण द्या कल्पना विल्यमसनचं, कल्पना चावलाचं, तिला उदाहरण द्या सुनीता विल्यमसनचं. आज मुली कुठल्या कुठे पोहोचलेल्या आहे, तेव्हा तिला हे तिच्या डोक्यात किंवा कसं आहे ना, काही गोष्टी आपण जरी सांगत नसलो तरी त्या आपोआप त्या प्रवाहात येतात, त्या विचारांच्या प्रवाहात येतात आणि त्याचा आपल्यावर परिणाम होतो, त्याचा प्रभाव आपल्यावर पडतो. तसंच मुलांच्या ह्याच्यावरही होतं. तेव्हा त्यांना हे समजून सांगा की तू कधीही कुणापेक्षाही कमी नाही आहेस. त्यानंतर त्यांना हेही सांगा की हे बघ, तुला जे वाटते ते तू कर, तुला जे बनायचं आहे ते तू बन, आमच्याकडून तुला फ्रीडम आहे, तुला तुझे डिसिजन्स, आता तू मोठी होतीये, मोठी झाली आहे, तुला तुझे डिसिजन्स स्वतः घेता आले पाहिजे, दुसऱ्यांच्या डिसिजननुसार तू चालू नकोस. पण हे सगळं करताना एक गोष्ट लक्षात ठेव की तुला एक बाँड्री, स्वतःची एक बाँड्री ठरवून घे की मला ही बाँड्री ओलांडायची नाही आहे. आणि ही बाँड्री कशाची आहे, तर आपल्या संस्काराची, आपल्या चांगल्या विचारांची, आपल्या स्पिरिच्युअलिटीची आहे. ती बाँड्री कधी ओलांडायची नाही आणि ही बाँड्री तू स्वतःला ओ आखून घे, कारण तुला मग ते कळेल की मला ही बाँड्री आखायची नाही, मला इथपर्यंत जायचं आहे. त्यानंतर दुसरं आहे की या वयात ज्या वेळेस आपण टीन एजमध्ये येतो त्यावेळेस होतं काय की मॅक्झिमम टाईम मुली दिसण्यावर फार फोकस करतात. त्यांना न त्यांचं नटणं, मुरडणं, सजायला खूप आवडतं त्यांना आणि मग त्यात बराच वेळ आरशासमोर मेकअपमध्ये किंवा केस निहाळताना बसलेल्या आपल्याला दिसतात. तर होतं काय की त्यांना समजावून सांगा की हे जे रूप आहे हे आपल्याला देवाने दिलेलं रूप आहे आणि ते खूप सुंदर आहे.
याच वयात मुलींमध्ये आणखी एक बदल जाणवतो, तो म्हणजे आपली बहीण असेल, चुलत बहीण असेल, मावस बहीण असेल, सख्खी बहीण असेल किंवा मैत्रीण असेल, तर ती जर सुंदर दिसतीये, तिच्याकडे चांगला ड्रेस आहे, तिने अशी हेअरस्टाईल केलेली आहे, तिने असा मेकअप केलेला आहे, तर मीही तसा करावा आणि ते होत नसेल तर ते एकमेकींचा मत्सर करायला लागतो, ईर्ष्या करायला लागतात. बरेचदा फोटोज काढतानाही तुझा फोटो चांगला आलाय, माझा आला नाही म्हणून सुद्धा ते फोटो डिलीट केले जातात किंवा क्रॉप केले जातात. तर तुमच्या मुलांना, तुमच्या मुलांना म्हणण्यापेक्षा स्पेशली आपण मुलीबद्दल बोलतोय, टीनेज मुलीबद्दल बोलतोय, तर आपल्या मुलीला हे समजावून सांगा की अगं बाहेरून सुंदर दिसणं म्हणजे खरी सुंदरता नाही आहे, आतून सुंदर बन. कारण आतून सुंदर जो बनतो ना तो सगळ्यांना आवडतो. मग आतून सुंदर बनायचं म्हणजे काय, तर आपले विचार सुंदर बन, आपलं हेल्पिंग नेचर असायला हवं, आपण दुसऱ्यांचे दुःख समजून घ्यायला हवी, कुठल्याही गोष्टीसोबत आपल्याला ॲडजस्ट करता यावं. या ज्या गोष्टी आहेत ज्यांचं हृदय, मन, विचार चांगले असतात तो माणूस कायम सुंदर दिसतो. आपण वेगवेगळी उदाहरणं देऊ शकतो. उदाहरणार्थ एखादी मुलगी आहे की जी खूप सुंदर आहे दिसायला, पण काय आहे ना की तिच्यात मॅनर्स, नम्रताच नाही आहे. कुणालाही घालून पाडून बोलेल, कुणालाही शिवी देईल, कसंही वागेल, तर ती कितीही सुंदर असेल तरी तुम्हाला आवडेल का? सगळ्यांना आवडेल, काही लोकांना आवडू शकतं तिच्या सौंदर्यावर काही वेळपुरतं आवडेल, पण ती मॅक्झिमम लोकांना आवडणार नाही. आणि कालांतराने ज्या लोकांना ती आवडली होती त्या लोकांनासुद्धा तिचा बिहेवियर दिसल्यावर, त्याचा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट आल्यावर त्यांनाही ती नावडती होईल. तर तुला आतून सुंदर बनायचं आहे की बाहेरून सुंदर दिसायचं आहे, हा प्रश्न आपल्या मुलीला नक्की विचारा. कारण तिला हेही सांगा की सुंदर दिसणारा, बाहेरून सुंदर दिसणारा व्यक्ती हा मनाने चांगला असतोच असे नाही, पण मनाने चांगला असणारा व्यक्ती हा खूप सुंदर असतो, आतूनही खूप सुंदर असतो. जो आतून मनाने चांगला असतो तो कायम सुंदर असतो, त्याचे सौंदर्य त्याचं कधीच कमी होत नाही.
फॉर एक्झाम्पल, आपण आपल्या भागातलं आपण मदर तेरेसाचं एक्झाम्पल घेतो किंवा आपल्या राष्ट्रपती आहे मुर्मू, त्यांचं आपण उदाहरण घेतलं तर त्या खूप सुंदर आहे. त्यांच्या बाह्यरूपावर जाऊ नका, त्यांचं बाह्यरूप नाही आहे सुंदर, पण त्या अतिसुंदर आहे की त्यासमोर एखादी मिस वर्ल्डसुद्धा, मिस युनिव्हर्स, मिस वर्ल्ड फिक्या पडतात, एवढ्या त्या सुंदर आहे. आणि आपल्या राष्ट्रपतींची जर तुम्ही त्यांची स्टोरी ऐकली तर तुमच्या डोळ्यात पाणी येईल की काय स्टोरी आहे. तुम्ही ती नक्की, तुम्हाला स्टोरी वाचायला मिळाली तर नक्की वाचा. यासारखी उदाहरणं तुमच्या मुलींना तुम्ही समजावून सांगा. त्यानंतर आपलं थर्ड मुद्दा आपल्याला त्यांना सांगायचा इंटेलिजन्स. इंटेलिजन्स म्हणजे नुसतं एक्झाममध्ये मार्क्स मिळवणं हे नाही. साधारणतः आपण इंटेलिजन्स म्हणजे कोणाला म्हणतो की इंटेलिजंट, हा खूपच इंटेलिजंट आहे. तर इंटेलिजंट म्हणजे आपण काय म्हणतो की याला एक्झाममध्ये मार्क्स खूप मिळालेत म्हणजे हा खूप इंटेलिजंट आहे. तसं नाही. इंटेलिजंट म्हणजे की परिस्थितीनुसार त्याला त्यातून मार्ग काढतो तो. एखादी खूप क्रिटिकल सिच्युएशन आहे आणि त्या क्रिटिकल सिच्युएशनशी कसं डील करायचं आणि त्या सिच्युएशनमधून डील करून त्या प्रॉब्लेममधून कसं बाहेर पडायचं हे ज्या व्यक्ती मुलीला कळतं ती मुलगी खरी इंटेलिजंट आहे. नुसतं इंटेलिजंट म्हणजे आपल्याला खूप मार्क्स मिळाले, आपण हे झालो आहे, ते झालं आहे, hundred out of hundred marks आहे म्हणजे आपण इंटेलिजंट नाही. तर प्रतिकूल परिस्थितीशी डील करून आपण कसंच मार्ग सुकर करतो, कशी ती सिच्युएशन हँडल करतो, त्याला इंटेलिजंट म्हणतात. तर त्यात तुम्ही त्यांना सांगा की अगं बघ की ही मुलगी आहे, काहीच करत नाही, कशीही राहते, कशीही झोपते, कुणाशी व्यवस्थित बोलत नाही, काही नाही. पण एखादी साधारण दिसणारी मुलगी असेल, अगदी सामान्य दिसणारी मुलगी असेल, पण ती एखाद्या सिच्युएशनमध्ये डील करून स्वतःला प्रूव्ह करते, तर त्या त्या मुलीचा जास्त रिस्पेक्ट केला जातो. मग तू तुला तुझं ठरव की तुला कसं बनायचं आहे, हे आपल्या मुलींना समजावून सांगा.
फोर्थ आपण टिपकडे जातोय की एज्युकेशन. एज्युकेशनचं महत्त्व त्यांना समजावून सांगा. ॲक्च्युली आपण लहानपणापासून एज्युकेशनचं महत्त्व आपल्या मुलांना सांगतच असतो. स्कूलमध्ये सांगतात, आईवडील सांगतात, त्यांना आपण कायम ते सांगत असतो. पण होतं काय की ज्यावेळेस मुलगी टीन एजमध्ये येते त्यावेळेस तिचा अभ्यासावरचा जो काही फोकस असतो तो कमी होतो आणि तिचं मन हे दुसरीकडे जास्तीत जास्त प्रमाणात डायव्हर्ट होण्याचे चान्सेस असतात, होतात. कारण या सगळ्या गोष्टींना आपल्या हार्मोनल चेंजेस, जे काही आपल्या शरीरामध्ये हार्मोनल चेंजेस होतात ते कारणीभूत आहे. तर त्यामध्ये आपल्याला एक महत्त्वाची भूमिका निभवायची आहे की बेटा, हे वय हे खूप महत्त्वाचं आहे, तुला स्टडीवर फोकस करणं खूप गरजेचं आहे. कारण या वयात काय होतं की मुलींना म्हणजे काय म्हणतो आपण, मटकायला किंवा सजायला, मटकायला शब्द जरा ठीक वाटत नाही, सो सजायला सवरायला खूप आवडतं. त्यांच्यात एक वेगळी धुंद निर्माण झालेली असते. त्यांना आपल्या फ्रेंड्ससोबत जास्त वेळ घालवायला आवडतो. त्यांना जे काही आपले एक मूवी ॲक्टर ॲक्ट्रेस आहे त्यांना फॉलो करायला आवडतं किंवा जे मोठे लोक करतात तसं त्यांना राहायला आवडतं. आणि मग ते बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड यासारख्या गोंधळातसुद्धा ते पडतात आणि त्याच्यामुळं काय होतं, त्यांचं अभ्यासावरून जे फोकस अभ्यासावर असायला होतं, लक्ष जे अभ्यासावर असायला हवं ते कमी होतं आणि या गोष्टींमध्ये त्यांचं लक्ष जास्त लागतं. तर काही मुलींच्या बाबतीत त्याहीपेक्षा वाईट होऊ शकतं की त्या मुली आहारी जाऊ शकतात, व्यसनाच्या आहारी जाऊ शकतात. व्यसन म्हणजे काय, फक्त दारू सिगरेट हेच नुसतं व्यसन नाही आहे. आपण आता बघतोय, पेपर्समध्ये वाचतोय, न्यूजमध्ये ऐकतोय की अगदी आठ सातवी आठवी नववीच्या मुलींवर बलात्कार होत आहे, त्यांना फूस लावून लोक पळवून नेत आहेत. आणि हे वय इतकं वळणाचं वय असतं की मुलींना कळत नाही, त्यांना बाहेरच्या लोकांचंच म्हणणं जास्त पटतं. सो तुम्ही तुमच्या मुलींना शांतपणे विश्वासात घेऊन त्यांना या गोष्टी समजावून सांगा. प्रेमात पडणं आणि प्रेमात आताच आपण ऐकलेली गोष्ट आहे एवढ्यातच की इंस्टाग्रामवर ओळख झाली, ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यानंतर काय झालं तुम्हाला माहीतच आहे की ते एका लॉजवर गेलेत आणि ती मुलगी तिथे रक्ताच्या थारो थारोळ्यात पडलेली होती.
तर आपल्या मुलीसोबत हे असं होऊ नये हे तिला पटवून सांगा की अशा घटना घडतात, अशी लोकं असतात. सो मला माझ्याशी शेअर करत जा. या वयात मुलींवर रागवू नका. हे तर आपल्याला सांगायचंच आहे. आणि त्याच्या सोबतच की एज्युकेशनवर कॉन्सन्ट्रेट करणं, अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट करणं किती गरजेचं आहे. त्यांना आपल्या फॅमिलीतलं, आपल्या शेजाऱ्यातलं किंवा आपल्या ओळखीतलं उदाहरण सांगा की ती ताई होती, ती काकू होती, ती मावशी होती, ती आत्या होती, ती खूप अभ्यास करायची, मग तिला एवढे एवढे मार्क्स मिळाले, आता ती इथे इथे छान जॉब करती आहे, तिच्याकडे सगळे या वस गोष्टी आहे, तिच्याकडे रिस्पेक्टफुली बघितलं जातं. किंवा कोणी डॉक्टर झालेलं असेल, कोणी I P S officer झालं असेल, I A S झालेलं असेल, इंजिनियर झालेलं असेल, टीचर झालेलं असेल किंवा कोणी व्यावसायिक झालेलं असेल. कारण आधीसारखं आता ट्रॅडिशनल विचार मुली करत नाही आहे, त्या व्यवसायामध्ये सुद्धा आपलं करिअर खूप चांगल्या प्रकारे करत आहे आणि जास्तीत जास्त महिला व्यवसायाकडे आता आपल्याला वळताना दिसत आहेत. तेव्हा त्यांना ते एज्युकेशन, पण त्यांनी जर त्यावेळी एज्युकेशन केलं नसतं तर त्यांना या संधी मिळाल्या नसत्या, ते या एवढ्या मोठ्या पोस्टवर काम करू शकले नसते, एवढ्या मोठी कंपनी त्या चालवू शकले नसते. हे आपल्या मुलींना समजून सांगा. म्हणजे इन शॉर्ट आपल्याला त्यांना एज्युकेशनचं महत्त्व समजून सांगायचं आहे. मला वाटते या चार टिप्स आपण आजच्या व्हिडिओत बघू. पुढील टिप्स बघण्यासाठी मी तुमच्यासाठी नवीन एक व्हिडिओ तयार करेल, कारण व्हिडिओ खूप लांब झाला की तो थोडा बोरिंग व्हायला लागतो आणि मग आपण स्किप स्किप करत चालतो. आणि स्किप स्किप केल्यामुळं काय होतं ना की जो महत्त्वाचा पॉईंट असतो तोच आपला मिस होतो. म्हणून मी प्रयत्न करते की माझा व्हिडिओ साधारणतः दहा ते बारा मिनटाचा असावा, पण बरेचदा तो पंधरा मिनटाचा सुद्धा होतो. सो तुर्तास इथेच थांबूया. Pranjal psychology या माझ्या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.